सण, उत्सव, व्रतवैकल्यांचा निसर्ग व सात्विकतेशी जोडलेला मराठी महिन्यातील महत्त्वाचा काळ म्हणजे चातुर्मास. आपल्याकडे 1 जुलै 2020 रोजी चातुर्मासारंभ झाला. चातुर्मासातील पहिला महिना म्हणजे श्रावण. चातुर्मासातील प्रत्येक महिन्याचे महत्त्व आणि वैशिष्ट्य वेगवेगळे आहे. उत्तर भारतात श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. मात्र महाराष्ट्रासह भारताच्या अन्य राज्यांमध्ये जुलै महिन्याच्या चौथ्या आठवड्यात म्हणजेच मंगळवार 21 जुलै 2020 पासून श्रावण मासारंभ होणार आहे. श्रावण शिवपूजेला विशेष महत्त्व असते. श्रावणातील प्रत्येक सोमवारचे वेगळे वैशिष्ट्य आहे. देशभरातील कोट्यावधी भाविक या दिवशी विविध शिवमंदिरात जाऊन दर्शन घेतात, नामस्मरण करतात, उपासना, आराधना करतात. मात्र सध्याच्या कोरोनामुळे धार्मिक स्थळे बंद आहेत. अशावेळी आपण घरीच राहून शिवपूजन करू शकतो. शिवपूजनात बेलाच्या पानाला सर्वाधिक महत्त्व आहे. बाकी काही नसले आणि केवळ एक बेलाचे पान शंकराला वाहिले तरी संपूर्ण पूजेचे पुण्य लाभते अशी मान्यता आहे. शिवपूजनात बेलाच्या पानाला एवढे महत्त्व का आहे? यामागील नेमके कारण काय? जाणून घ्या. समुद्रमंथन आणि महादेव. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्रमंथनावेळी विषाचा कलश बाहेर आला. जगत कल्याणासाठी महादेवांनी ते विष प्राशन केले. त्या विषाचा दाह शंकरांना सहन होईना, तेव्हा बेलाच्या पानाचा वापर करण्यात आला. बेलाच्या पानामुळे विषाचा दाह कमी झाला. बेलाच्या पानात विष निवारण करणारे गुण असतात. तेव्हापासून शिवपूजनात बेलाचे पान वाहण्याची परंपरा सुरू झाली असे सांगितले जाते. एका अन्य पौराणिक कथेनुसार बेलाची तीन पाने ही महादेव शिवशंकराच्या तीन नेत्राचे प्रतीक आहेत. त्यामुळे बेलाच्या पानाचे महत्त्व अधिक असल्याचे सांगितले जाते. आशुतोष भोलेनाथ. बेलाचे केवळ एक पान अर्पण केले तरी शिवशंकराचे कृपाशीर्वाद प्राप्त होतात, म्हणून त्यांना आशुतोष म्हटले जाते अशी मान्यता आहे. अन्य एका पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या पानाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक असल्याचे सांगितले जाते. शिवपुराणात बेलाचे पान शिवाचे प्रतीक असल्याचा उल्लेख आढळून येतो. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून नियमितपणे त्यांचे पूजन केल्यास महादेवाचे विशेष शुभाशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. स्कंदपुराणातील बेलपत्राचा उल्लेख. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजादेवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभाशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे.
बेलाचे पान वाहताना उच्चारायचे मंत्र. महादेव शिवशंकराचे पूजन करतेवेळी बेलाचे पान वाहताना त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रिधायुधम त्रिजन्म पापसंहारम बिल्वपत्रम शिवार्पणम असा मंत्रोच्चार करावा असे सांगितले जाते. याचा अर्थ असा की तीन गुण, तीन नेत्र, त्रिशूळ धारण करून तीन जन्माचे पाप हरणाऱ्या शिवाला हे त्रिदल बेलपत्र अर्पण करतो. रुद्राष्टाध्यायी मंत्राचे उच्चारण करून बेलाचे पान अर्पण करण्याला विशेष महत्त्व प्राप्त होते असे सांगितले जाते. याशिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत बेलपत्र वाहणे शुभ लाभदायक मानले जाते. या दिवशी तोडू नयेत बेलपत्रे. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मतानुसार बेलाची पाने तोडताना शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत असे सांगितले जाते. तीन पान असलेलेच बेलपत्र शंकराला अर्पण करावे. तीन पाने नसलेले बेलाचे पान शंकराला वाहू नये असे सांगितले जाते.